कपडे धुवायला जातोय. बघा आर वन फाय विली सुद्धा मारतोय. आणि हे सिग्नल नाही ना, फॉलो तर करतात, पण गाड्या अशाच आहेत सर्व. हे बघा, हेल्मेटला वरती कॅमेरा लावून ठेवलाय त्या भाईने, रेकॉर्डिंग करतो. हा रो हा रोड सरळ लुगान बीच आहे ना तिकडे जातो. तिकडचा रोड पण जातो त्या साईडने, मॅकडॉनल्ड्स बघितलं तिकडून, पण तो काय बोलतात ते सनसेट नावाने तो त्याचं नाव आहे सनसेट. त्या साईडला इंडियन रेस्टॉरंट सुद्धा आहे. मी अजून इंडियन खाल्लंच नाही आहे, कारण काय होतं आहे तुम्ही हे बघा ह्यांचे जेवढे जेवढे जेवण आहेत ना इकडे, आता हे हे जे दाखवले आहेत फोटो हे सगळं आपल्यासारखंच आहे. आणि सेम मसाले म्हणू शकत नाही, पण ते स्पायसेस मिरची विरची सगळं टाकतात ना, ते सगळं तसंच आहे. त्याच्यामुळे त्याचं कधी हे लागली नाही गरज. हे बघा मच्छी, मच्छी खायचे. कपडे भरले आहेत. हां, कमीत कमी आठ दिवसाचे आले असेल, आठ ते नऊ दिवसाचे. हा बघा प्रियानो आलाय इंडोनेशियाचा, जिथले होस्ट आहेत ना त्यांचा मुलगा आहे, तो पण फोटो काढतोय.
Ano? Eh, Papa.
Hello. <laughs> त्याला बोललो ये इंडियाकडे, तो आला पटकन.
Siapa nak? Itu siapa?
लहान पोरं काय माहिती नाही, अट्रॅक्ट होतात माझ्याकडे लगेच.
Hehehe, siapa nak?
<laughs>
Hehehe, Ismail? I. Hah? Eh, kalau kayak itu yang dia dia.